बिहारमधील महाबोधी विहाराच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या लातूर जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने देऊन आपण निवेदन सादर करणार आहोत. बिहारमध्ये जे तथागत भगवान बुद्धांचं जे बुद्ध विहार आहे, एकोणीसशे एकोणपन्नास रोजी साली बिहार सरकारने या संदर्भामध्ये एक कायदा केला. या कायद्यामध्ये हिंदूंचे पाच लोक आणि चार लोक बौद्ध समाजाचे अशा प्रकारची त्या ठिकाणी ट्रस्टी निर्माण करण्यात यावी अशा पद्धतीचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा झाला आणि त्यामुळं हे बुद्ध विहार बौद्धाच्या ताब्यात न राहता एका वेगळ्या ब्राह्मण समाजाच्या ताब्यामध्ये हे विहार गेलेलं आहे आणि हे विहार बौद्ध समाजाच्या ताब्यात यावं, ताब्यात देण्यात यावं आणि हा कायदा रद्द करावा यासाठी संपूर्ण भारतामध्ये या ठिकाणी आंदोलन चालू झालेले आहे आणि त्याच आंदोलनाचा भाग म्हणून या ठिकाणी आपण हे निदर्शनं करत आहोत. या कायद्यामध्ये अशी एक अट आहे की त्या जिल्ह्याचा कलेक्टर हा तिथला अध्यक्ष आहे आणि जर कलेक्टर तिथला हिंदू जरी नसला तरी बाहेरच्या जिल्ह्यातील कलेक्टर हिंदू असला तर त्या बौद्ध विहाराचा ट्रस्टीचा अध्यक्ष तो कलेक्टर राहू शकतो. म्हणून आपली अशी मागणी आहे, हे सगळे ट्रस्टी ही बौद्ध असली पाहिजे आणि यामध्ये कलेक्टर वगैरे काही असता कामा नये आणि बौद्ध लोकांचीच त्या ठिकाणी ट्रस्टी असावी यासाठी या देशामध्ये हे आंदोलन सुरू झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी आपण या संदर्भात बोलत असताना हा बौद्ध धर्मीयावरला अन्याय अत्याचार अत्याचार होत आहे, अन्याय होत आहे. याचं कारण असं, राम मंदिराची ट्रस्ट आहे तिथं सगळे हिंदू आहेत, गुरुद्वाराची ट्रस्ट आहे तिथं सगळे शीख आहेत, जैन ख्रिश्चनांची ट्रस्ट आहे तिथं सगळे ख्रिश्चन लोक आहेत चर्चचे, आणि अशा पद्धतीनं बौद्ध धर्मीयावरच अन्याय का? म्हणून आपण अशी मागणी करत आहोत की या ट्रस्टमध्ये सगळे बौद्ध धर्मीय असले पाहिजेत आणि हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा हा रद्द झाला पाहिजे. एवढे यासाठी आपण या ठिकाणी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि म्हणून एवढं या ठिकाणी आपल्याला इथंच न थांबता यापेक्षाही तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर या संदर्भामध्ये आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय भारत.